लहानपणी आई सोडली तर बाकी सगळं मिळालं, फक्त आई नाही मिळाली. मी जिथे तिने मला ठेवलं तिथे राहिले. त्या काळामध्ये थोडीफार आई वाट्याला यायची.
या गोष्टीचा कधी खेद वाटला तुम्हाला?
आई जायच्या आधी अडीच महिने माझ्या घरी होते.
त्यांचा जो वसा आहे तो सध्या तुम्ही सांभाळताय, काय अडचणी येतात सध्या तुम्हाला?
माई गेल्यानंतर झाला त्रास झाला. काही सोपं नसतं जेव्हा तुम्ही एन जी ओ सारख्या क्षेत्रामध्ये काम करता.
माई नसताना सुद्धा तुम्हाला जनाधार तसाच मिळतोय.
तीस चाळीस टक्के उसंत मिळते, पण बाकीचा जो पन्नास साठ टक्क्याचा आहे तो प्रवास तर करावाच लागतो.
नमस्कार, मी माधुरी कुमकर, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. अनाथांची माय अर्थात सिंधुताई सपकाळ या संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत. फक्त सिंधुताई सपकाळ नाही तर त्यांचं संपूर्ण कार्य सुद्धा माहिती आहे. सिंधुताई सपकाळ या जाऊन तीन वर्ष झालेली आहेत. मात्र त्यांचा जो संपूर्ण खडतर प्रवास आहे, त्यांचं जे कार्य आहे ते कार्य पुढे नेट्यानं आणि अगदी सामर्थ्यपणे पुढे नेणाऱ्या त्यांच्या कन्या अर्थात ममता सिंधुताई सपकाळ आज आपल्या सोबत आहेत. अर्थात जागतिक महिला दिन विशेष आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आप आज टॉप न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये त्यांना खास आमंत्रित करण्यात आलेलं आहे. टॉप न्यूज मराठीमध्ये ताई आपलं खूप खूप स्वागत आहे. खरं तर तुमचं नावच आहे ममता, या नावामध्येच फार ममता पाहायला मिळते. तुमचा जो जीवन प्रवास आहे तो माईंच्या सानिध्यामध्ये गेलेला आहे आणि आज आठ मार्च अर्थात जागतिक महिला दिन विशेष एका सामर्थ्यशाली महिलेसोबत आम्ही संवाद साधतोय. सुरुवातीला तुमचा काळ कसा होता?
आधी नमस्कार करते आणि खूप खूप धन्यवाद मला इथे आमंत्रित केल्याबद्दल. आधीचा म्हणजे जर लहानपण म्हणायचं असेल तर माझं लहानपण माझ्या आईजवळ नाही गेलं. वेगवेगळ्या ठिकाणी मला राहावं लागलं किंवा तिला मला ठेवावं लागलं. म्हणजे माझी पहिली अमरावती जिल्ह्यामध्ये, माझी दुसरी फैजपूर जळगाव जिल्ह्यामध्ये, तिसरी अकोला जिल्ह्यामध्ये, चौथी पाचवी परत जळगाव जिल्ह्यामध्ये आणि सहावीपासून मी पुण्यात आले. त्यानंतर जवळजवळ बारा वर्ष मी इथेच पुण्यामध्येच हॉस्टेलला होते. सेवा सदनला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. गरवारेला होते मी, सायकोलॉजीमधनं माझं ग्रॅज्युएशन झालं आणि त्यानंतर पतंगराव कदम प्रतिष्ठानतर्फे मी भारती विद्यापीठला ॲडमिशन घेऊन तिथे माझं एम एस डब्ल्यू कंप्लीट केलं आणि माझा शिक्षणाचा सगळा खर्च श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टने केला. त्यामुळे लहानपणी आई सोडली तर बाकी सगळं मिळालं, फक्त आई नाही मिळाली.
नक्कीच. आपण जर बघितलं तर सिंधुताई सपकाळ यांनी तुम्हाला म्हणजे त्यांनी ज्यावेळेस संस्था उभी करण्याचं ठरवलं त्यावेळी मात्र त्यांच्यापासून तुम्हाला बाजूला केलं. अर्थात तुम्ही जसं की आत्ताच सांगितलं की श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला देण्यात आलं. कसा होता त्यावेळेचा काळ, किती अवघड होतं हे सगळं तुमच्यासाठी?
मला अ, तेव्हा सोपं, अवघड असं काही नाही कळायचं. मुळात आईजवळ जास्त न राहिल्या न राहिल्याने अ, असं काही अ, म्हणजे आईने मला लांब का ठेवलं, आईपासून मीच का लांब आहे, असे प्रश्न तेव्हा नाही पडले. पण मी त्याच वेळेला आई मला तुझ्याजवळ ठेव ना, मी तुझ्याजवळ का नाही राहू शकत, असेही प्रश्न आईला नाही केले. त्यामुळे मला माझं स्वतःचं खरंच आश्चर्य वाटतं की त्या काळामध्ये मी आईला का हट्ट केले नसतील, त्या काळामध्ये मी आईवर रुसले फुगले का नसेल की मला का लांब ठेवलंय आणि इतके सगळे तुझ्याजवळ राहतात तर मी का नाही राहू शकत. नाही हट्ट केला मी. मी जिथे तिने मला ठेवलं तिथे राहिले. जे जी तिची इच्छा होती की मी शिकावं ते शिक्षण मी माझं पूर्ण केलं.
तुम्ही किती काळ माईंपासून दूर होतात?
अरे बापरे, माझं शिक्षण संपेपर्यंत मी माईंपासून दूर होते. म्हणजे नाईन्टी सिक्स, माझा जन्म जर सेव्हन्टी फोर तर नाईन्टी सिक्स पर्यंत मी वयाच्या बावीस वर्षापर्यंत माईंपासून लांब होते. आणि सुट्टी असायची, मग सुट्टीला गावी जायचे. त्या काळामध्ये थोडीफार आई वाट्याला यायची, प्रवासामध्ये आई वाट्याला यायची, कारण तीच घेऊन जायची. पण जशी मोठी झाले, बारावी झाली, आईने तोही प्रवास एकटीने करायला शिकवला की आता तू मोठी झालीस, आता तुझं तुला येता जाता आलं पाहिजे. आणि मग काय, तीही आई वाट्याला यायची नाही. पण अ, आई
या गोष्टीचा कधी खेद वाटला तुम्हाला?
या मला वाटायचं की आई आपल्या वाट्याला तितकीशी नाही आली जितकी ती इतरांच्या वाट्याला आली. याचं कुठेतरी एक अ, सल म्हणा किंवा एक व्यथा होती मनात ती की आपल्या वाट्याला नाही आली आई. पण अ, आई जायच्या आधी अडीच महिने माझ्या घरी होते आणि तेव्हा तिचं बरंच पथ्यपाणी होतं, तिला डॉक्टरांनी स्ट्रिक्टली काही गोष्टी सांगितल्या होत्या.
बर
त्यामुळे माझ्या घरी असणारी अडीच महिने आई माझ्या पूर्ण मागच्या पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस वर्ष जे काही माझे माझं लाईफ जगून झालं होतं, त्या सगळ्याची भरपाई माझ्या आईने केली आहे त्या अडीच महिन्यामध्ये. आता तर ती पण सल नाहीये की आई मला नाही मिळाली.
बर आपण जर बघितलं तर सिंधुताई सपकाळ यांच्या कार्याविषयी चित्रपट सुद्धा आलेला आहे. चित्रपटाच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा खडतर प्रवास, त्यांचं कार्य हे जनतेसमोर आलेलं आहे. मात्र आपण सध्या बघितलं तर त्यांचा जो वसा आहे तो सध्या तुम्ही सांभाळताय. काय अडचणी येत आहेत सध्या तुम्हाला?
हो, मला अ, वसा मी सांभाळते आहेच आहे, पण वसा आम्ही सगळे मिळून सांभाळतोय. म्हणजे आमचा दीपक दादा झाला, अ, विनय झाला जो शिरूरचं काम बघतो. दीपक दादा अर्थात सासवडचं काम बघतात, ममता बालसदनचं, विनय शिरूरचं काम बघतो, मी सन्मती बालनिकेतन मांजरीचं काम बघते. अ, आमचे अरुण भाऊ आहेत जे चिखलदराचं काम बघतात. आम्ही सगळे मिळूनच काम बघतोय. आणि अ, माई गेल्यानंतर झाला त्रास झाला, अ, खडतर होतं ते सगळं. मुळात आई अशी अचानक गेली आहे, म्हणजे जाण्याची ती वेळ नव्हती, तो क्षणही नव्हता, पण ते घडलं, ते विधिलिखित होतं आमचं. कोसळलो, खचलो, पण परत मग उमेदीने उभं राहिलो. आणि माझी अशी श्रद्धा आहे की आई देहाने नाहीये, पण आजही आई बोटाला धरून चालवतीये. त्यामुळे खडतर आहे, काही सोपं नसतं जेव्हा तुम्ही एन जी ओ सारख्या क्षेत्रामध्ये काम करता, पण आहे, आई सोबत आहे आणि ती बोटाला धरून चालवते आहे.
तीन वर्ष झालेली आहेत.
येस.
तीन वर्षांचा काळ तुम्ही माईंविना काढताय आणि पुढेही तुम्हाला काढायचा आहे. अर्थात माई असताना आणि माई नसताना काय फरक जाणवतोय?
मी तर कायम म्हणते की माझ्या आयुष्याचे दोन भाग झाले, एक माझी आई असताना आणि एक माझी आई नसताना. हे दोन भाग ठळक आहेत माझ्या आयुष्याचे. आणि कुठेतरी मला असं वाटतं की एका एका क्षणाने माझंही आयुष्य कमी कमी होत आहे. म्हणजे माझा प्रवास तिच्याच दिशेने सुरू आहे. ती पुढे निघून गेली आहे, मी मागून जाणार आहे. पण जोवर आहे तोवर आईचं काम, तोवर तिने टाकलेली जबाबदारी, तोवर जे खांद्यावर आता ओझं आहे म्हणा, ओझं म्हणणार नाही मी, जबाबदारीच आहे ती, माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे ते, ते प्रामाणिकपणे सच्चेपणाने पेलणार, काम करणार आणि मग शेवट तर प्रत्येकाचा ठरलेला असतो.
सिंधुताई सपकाळ यांनी एक रोपटं लावलं, त्या रोपट्याचा आता वटवृक्ष झालेला आहे आणि ते वटवृक्षाची निगा राखण्याचं काम तुम्ही करताय. मात्र यामध्ये आर्थिक अडचणींचा तुम्हाला कसा सामना करावा लागतोय, आर्थिक पाठबळ कसं मिळतंय, कसं सगळं तुम्ही हे सगळं सांभाळताय?
आई असताना काय होतं की आईची भाषणं असायची आणि एक अशी जागा तिने महाराष्ट्रातली सोडली नाही, गावं नाही, तालुके नाही, जिल्हे नाही, शाळा नाही, कॉलेज नाही. म्हणजे कितीतरी लोक मला आजही येऊन भेटतात की हो आमच्या शाळेत भाषण झालं होतं, आमच्या कॉलेजला भाषण झालं होतं. तिच्या भाषणांमधनं तिचं जे एक मास अपिलिंग असायचं, म्हणजे मी आई झाले तुम्ही गणगोत व्हा, असं ती डायरेक्ट मास अपील करायची आणि तिथून संस्थांना मदत यायची. पण जेव्हा आई गेली, एक प्रवास अचानक थांबला, ती भाषणच थांबली, लोकांपर्यंत पोहोचणं थांबलं. मग लोकांपर्यंत हा मेसेज जाणार कसा की काम चालू आहे. आता मी ते सुरू केलं की लोकांपर्यंत जायला हवं, लोकांना हे सांगायला हवं की हो काम चालू आहे. आई म्हणायची जनता माझं सरकार आहे. का? कारण लोकाश्रयावर ह्या संस्था उभ्या झाल्या, लोक पाठीशी उभी राहिली, हा समाज पाठीशी उभा राहिला, म्हणून ती एवढं मोठं काम करू शकली. हे तिच्या कित्येक भाषणांमधनं ती तिने बोलून दाखवले. तेव्हा आता माझ्या लक्षात येते की हो, त्याच समाजापर्यंत, त्याच लोकांपर्यंत परत एकदा जायला हवं आणि त्यांना सांगायला हवं की माईंचं काम तसंच त्याच पद्धतीने सुरू आहे, तुम्ही या, बघा, ज्या काही तुमच्या शंका असतील किंवा जे काही तुम्हाला प्रश्न पडत असतील ते विचारा, त्यांचं निरसन होऊ द्या आणि पुन्हा एकदा आमच्या पाठीशी उभं राहा.
म्हणजे माई नसताना सुद्धा तुम्हाला जनाधार तसाच मिळतोय.
तसाच मिळतोय असं मी नाही म्हणणार, पण काही लोक अशी आहेत की जी ठामपणाने उभे आहेत. जसं की माई गेल्यानंतर विलू पुनावाला फाउंडेशन जे आहे ते आमच्या पाठीशी उभं राहिलं. जसं की K T F L group जो आहे कल्याणी टेक्नोफोर्सचा, तो आमच्या पाठीशी उभा राहिला. विलू पुनावाला फाउंडेशनने आमचं ममता बालसदनचं बांधकाम करून दिलं. काही मदत ठराविक त्यांनी महिन्याला सुरू केली. कल्याणी ग्रुप ऑफ टेक्नॉलॉजीतर्फे आपल्याला धान्य येतं. ह्या गोष्टींनी काय होतं की एक तीस चाळीस टक्के उसंत मिळते, पण बाकीचा जो पन्नास साठ टक्क्याचा आहे तो प्रवास तर करावाच लागतो, ती धडपड तर करावीच लागते. पण आहे श्वास घ्यायला थोडा
कशी कशी चालली आहे ती धडपड?
आहे, चालू आहे धडपड माझी. मला माझा एक स्वभाव आहे, मला काय नाहीये यापेक्षा ना काय आहे हे लवकर दिसतं. म्हणजे ग्लास मला पटकन रिकामा दिसत नाही, मला तो भरलेला दिसतो. अर्धा रिकामा आहे का अर्धा भरलेला, ते आईचे संस्कार आहेत. त्यामुळे मी निगेटिव्हिटीला काय नाहीये हे बघत नाही, काय आहे याचा आधी विचार करते आणि पुढे सरकतेय.
बर, आता सध्या किती संस्थांमध्ये काम चालू आहे, किती मुलांचा सांभाळ सुरू आहे?
आता आपल्या ज्या माईंनी सुरुवात ज्या संस्थांची करून दिली होती मी त्यांच्याविषयी बोलेन की आपलं सासवडजवळ जे ममता बालसदन आहे तिथे पंच्याहत्तर मुली आहेत. सन्मती बालनिकेतन जिथे मी सांभाळते तिथे पंचावन्न मुलं आहेत. जिथे विनय शिरूरला जे आपलं सांभाळतो आणि मनशांती छात्रालय आहे तिथे एकशे पाच मुलं आहेत. आपण चिखलदऱ्याला काम करतो आदिवासी एरियामध्ये, तिथे जवळजवळ पंचावन्न मुली आहेत. आणि सगळ्यात माझ्या काळजापाशी संस्था म्हणजे गोपिका गायरक्षण केंद्र जे आपलं वर्ध्याला आहे आणि जिथे आपण भाकड गायींचा सांभाळ करतो, जिथे आपण ज्या आता ज्यांना कधीही प्रजोत्पादन होणार नाही, ज्यांना कधी दूध वगैरे अशा गोष्टी पासून त्या पुढे आल्यात किंवा त्यांचं वय झालंय, अशा ज्या गायी सोडून दिल्या जातात, अशा ज्या गायी विकायला नेल्या जातात किंवा कसायाकडे देतात, अशा गायींसाठी आपण काम करतो. आणि तशा दोनशे अठरा गायी आपण सांभाळतोय वर्धा जिल्ह्यामध्ये. ती गोपिका गाय रक्षण थोडा माझा काळजापासचा भाग आहे, कारण आई इमोशनली खूप जास्त अटॅच होती त्या संस्थेला. माझा जन्म गायीच्या गोठ्यात झाला. एका गायीनी आईला वाचवलं असं आई सांगायची आणि तिचा जो तो इमोशनल बॉन्ड होता, त्यामुळे आजही मी सुद्धा त्याच बॉन्डची तशीच बांधली गेलेली आहे.
त्या माई होत्या आणि आता तुम्ही ताई आहात, अर्थात त्यांचा वसा पुढे नेटानं चालू आहे.
ताई
तुम्ही गझलकार पण आहात, खूप सारं तुम्ही लिखाण केलेलं आहे. काय त्याविषयी कशी आवड तुम्हाला निर्माण झाली?
खरं सांगू, मला दोन हजार दहा पर्यंत तर मला स्वतःला माहित नव्हतं की मी असं काही लिहिणार आहे आणि पुढे मी अशी गझल वगैरे लिहीन म्हणून. पण तुमच्या आयुष्यामध्ये वळणं येतात, अचानक तुम्हाला तुमचीच एक बाजू तुमची समोर येते.
ऑर्कुट नावाचा तेव्हा प्रकार होता आणि काव्यांजली नावाची एक कम्युनिटी होती, जिथे माझी ओळख माझ्या गुरुशी म्हणजे सुधीर मुळीकशी झाली. माझ्यापेक्षा लहान आहे तो, पण माझा गुरु असल्यामुळे माझा हात आपसूक कानाकडे जातो आणि त्याला असं वाटलं असेल की मी गझल लिहू शकते किंवा कविता लिहू शकते आणि कुठेतरी त्याने ते गिरवून घेतलं, त्याने ते शिकवलं. जे आपण मराठी पाचवी सहावीला सातवीला शिकलो होतो, तर त्यांनी परत मला उजळणी करून दिली आणि तुम्ही लिहू शकता, हा आत्मविश्वास दिला आणि दोन हजार दहा पासून लिहू लागले. ते आता दोन हजार पंचवीस सुरू आहे.
म्हणजे दोन हजार दहा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही पंधरा वर्षांचा काळ आहे, पंधरा वर्ष तुम्ही लिहिताय.
गेली पंधरा वर्ष. या या
याला काही स्वरूप पुढे मिळालेलं आहे का, की फक्त मर्यादित राहिले तुमच्यापर्यंत?
नाही, कसं झालं की मला असं वाटतं हे आईकडनं दुधातनं आलेलं आहे. कारण आई आईला ऐकता ऐकता एक कान तयार झाला होता. आई सुरेश भट आईला पाठ होते. आई श्रीकृष्ण राऊतांना आई कितीतरी शेर त्यांचे आई बोलायची कार्यक्रमामधनं आणि कुठेतरी ती गेयता म्हणा किंवा तो रदीफ काफिया जे काही गझलेचं स्वरूप आहे ते कानावर पडत होतं, ते लिहिलं गेलं माझ्याकडनं. या सगळ्यामध्ये माझ्या गझला समोर येण्यात महत्वाचा वाटा आहे तो सुरेश भट गझल मंचचा, ज्याचे मुशायरे आमच्या इथे S M Joshi S M जोशीला होत असतात आणि तिथून पन्नासहून अधिक मुशायरे आजपर्यंत केलेले आहेत आणि लोकांपर्यंत माझ्या गझला पोहोचलेल्या आहेत. म्हणजे माझ्या अण्णा सुरेश कुमार वैराळकर त्यांचा खूप मोठा वाटा आहे की माझ्या गझला लोकांपर्यंत पोहोचाव्या. याच्यामध्ये लिहून घेतलं माझ्या गुरुने सुधीर मुळीकने. कुठेतरी ती ठिणगी होती ती आईकडनं आलेली आणि कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचलं ते अण्णा, म्हणजे ज्यांचं मी नाव घेतलं आता. मला माझं यात काही वाटत नाही, जे आहे ते या तिघांचं आहे.
आज महिला दिन आहे, अर्थात महिलांच्या ताकदीचा आपण म्हणू शकतो, कारण महिलांच्या शक्तीचा काय तिच्यामध्ये ताकद आहे, ती काय करू शकते हे दर्शवण्याचा खास दिवस आहे.
या येस.
या निमित्तानं तुम्ही महिलांसाठी कुठली गझल आज सांगा?
अशी अखंड गझल तर नाही लिहिता आली मला, पण बरेचसे असे शेर आहेत की जे महिलांसाठी लिहिले गेले. म्हणजे एक दोन शेर असे होते की मी कशाला रडू, मी कशाला रुसू, मी कशाला रडू, मी कशाला रुसू, एवढे तेवढे काय घेऊन बसू, मी कशाला रडू की मी कशाला रुसू, एवढे तेवढे काय घेऊन बसू, हार माझी तुझी जीत होतेच तर, चल नशिबा पुन्हा आज पत्ते पिसू. ती हार नाही मानत, मी कायम हारतीये. चल नशिबा पुन्हा आज पत्ते पिसू, मी कशाला रडू, मी कशाला रुसू, एवढे तेवढे काय घेऊन बसू. हे दोन शेर मला आता पटकन आठवले, त्यामुळे माझ्याकडनं बोलले गेले. आणि बाई म्हणून लिहिते आहे तर कुठे ना कुठे ते येतच. आता ज्या मुलांसोबत मी काम करते आहे, ते कुठे ना कुठे गझलेमध्ये येऊन जातं, की अ, काय बरोबर कुठे नेमके चुकले होते, पानगळीला वसंत माझा म्हटले होते. <clears throat> हा तसा मतला होता. आणि पुढचा शेर की वेलीवरचे फूल तोडले सहज कुणी आणि एक लेकरू टाहू फोडत रडले होते. ती किती सहज प्रक्रिया आहे, वेलीवरचं फूल कुणीतरी तोडणं, पण एक लेकरू तेव्हा टाहो फोडत रडतं. हे जे तुम्ही काम करता, ज्या वातावरणामध्ये तुम्ही राहता, कुठे ना कुठे लिखाणामधनं येतच.
तुम्हाला हे सगळं अनुभवातून सुचत गेलं.
येस येस कुठे ना कुठे येतं ते तुमच्या लिखाणात.
सिंधुताई सपकाळ यांचं निधन चार जानेवारी दोन हजार बावीस रोजी झालं.
बावीस. येस.
त्यानंतर आपण जर बघितलं तर त्यांचा जो विस्तार आहे त्यांच्या कार्याचा तो पुढे आला. अगदी प्रकर्षाने आपण बघितलं म्हणजे त्यामध्ये संस्था असतील, संस्थेमध्ये किती मुलं मुली आहेत, कसं संसार आहे, त्यांना किती सुना आहे, किती नातवंड आहे, त्यांना किती जावई आहे, असं एकदम लांब लचक फार माई परिवार समोर आला.
आ. <laughs> माई परिवार. येस येस.
तर कसं चालतं म्हणजे एखाद्या मुलीचं ज्यावेळेस तुम्ही लग्न लावून देता, कसं सगळं बघता? आत्ताच्या घडीला आपण जर बघितलं तर फार मोठं जिकरीचं काम झालंय.
आत्ताच्या घडीला येस. हो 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 अगदी. आणि त्याही पेक्षा मी दुसऱ्या एका मुद्द्याकडे तुमचं लक्ष हे करेल की आत्ताच्या समाजामध्ये मुलींची संख्या इतकी कमी आहे की रोज आमच्या प्रत्येकाच्या मोबाईलवर फोन असतात की लग्नासाठी मुलगी आहे का. माई चार जानेवारी दोन हजार बावीसला गेल्या. त्याच वर्षी एप्रिलमध्ये आम्ही नऊ मुलींची लग्न केली लक्ष्मी लॉन्सला पुण्यामध्ये. आणि नऊ घोड्यांवर नवरदेव आले, नऊ वऱ्हाडी आले वेगवेगळे आणि नऊ मुलींची अशी पाठवणी केली. यामध्ये सगळ्यात मोठा रोल असेल तर तो आमच्या दीपक दादांचा. ती जबाबदारी आई असतानाही तो घ्यायचा आणि आई आता नाहीये तरी ती जबाबदारी तोच घेतो, तोच त्या तीच आघाडी तो सांभाळतो. आणि अजून एक सांगेन की नऊ मुली होत्या लग्नासाठी, पण पाचशेहून अधिक अर्ज आले होते
बरं.
लग्नासाठी मुलगी आहे का म्हणून. मग त्या पाचशेमधनं फायनल शंभर, मग त्यानंतर चाळीस, मग त्यानंतर वीस आणि शेवटचे नऊ, अशी सगळी छाननी करत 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 आमच्या पूर्ण घरातले जे आम्ही सदस्य आहोत त्यांनी ते नऊ कुटुंब निवडले आणि त्या नऊ मुलींची लग्न झाली. कसं असतं की मुलगा जो असतो तो स्वतःच्या पायावर उभं होणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याचं जे काही शिक्षण असेल, आता माझा मोठा मुलगा हॉटेल मॅनेजमेंट करतोय, दुसरा आहे तो कॉम्प्युटरमध्ये आहे, आता एकाने बारावी दिली, तीन तिघा जणांना जॉब लागले, असं सगळं आहे. मुली माझ्या एक मुलगी माझी नागपूरला डिग्री करते, एक अंधेरीला डिग्री करते. मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा त्यांनी पायावर उभं राहणं आणि कुटुंब प्रमुख म्हणून एक जी जबाबदारी असते ती सांभाळण्यासाठी तो सक्षम होणं गरजेचं असतं. म्हणजे शारीरिक, मानसिक, आर्थिक, भावनिकदृष्ट्या त्याचा सर्वांगीण विकास होणं महत्वाचं आहे, कारण तो पुढच्या समाजाचा भाग आहे. आणि मुलगी अठरा झाली म्हणून आम्ही कधी लग्न नाही केलं. त्या मुलीला काय शिकायचंय, तिच्या कुवतीनुसार, तिच्या क्षमतेनुसार जोपर्यंत ती पायावर उभी राहत नाही, भले तिने पार्लरचा कोर्स करू दे, भले तिने नर्सिंग करू दे किंवा तिने इंजिनिअरिंगची डिग्री करू दे, हे ती तिच्या कुवतीनुसार ते शिकते. पण ती जोवर पूर्ण सक्षम होत नाही तोवर आपण लग्न नाही केली मुलींची. आणि इथून पुढेही तसंच राहील.
बर, पण पुढे कशी जबाबदारी घेतली जाते? कारण आपण आता सध्याच्या घडीला जर बघितलं तर लग्न संस्था हा प्रकार ज्या पद्धतीनं सुरू आहे किंवा घटस्फोट अगदी आपण ज्या पद्धतीनं प्रमाण वाढलेलं आहे, सगळ्या महिला अत्याचार असतील, वाढती गुन्हेगारी असेल, म्हणजे बदलतं सगळं स्वरूप आपण जर आता सध्याच्या घडीला बघितलं तर.
या. काय असतं की ट्रॅक जेव्हा बदलतो तेव्हा ट्रेन सुद्धा खडखड आवाज करते, ते स्वाभाविक आहे. पण आपलं वैशिष्ट्य हे आहे की मुलगी लग्न होऊन गेली म्हणजे संबंध संपला असं नाही होत. तिच्याकडे जाऊन येऊन असणं, तिला माहेरपणाला आणणं, तिने दिवाळीला येणं, इव्हन मूल झाल्यानंतर त्यांचं बारसं आपल्या संस्थांमध्ये होतं. इव्हन आता ह्याचा धोंड्याचा महिना आला होता, सगळे जावई आणि सगळ्या लेकी आल्या होत्या. मग त्यांना ती चांदीची जोडवी, अनारशाचं पाकीट सगळं दीपक दादाने केलं. काय असतं की एक धाक असतो. म्हणजे आता आपल्याला कोणी विचारणारं नाही नाही. आणि त्यात ज्या बाजून जे आपल्या आजूबाजूला घडतंय, ज्या पद्धतीने मीडिया म्हणा किंवा सोशल मीडिया म्हणा समोर येतोय, अचानक मुक्तीचे वारे वाहू लागतात. आपली सगळ्यांवर नजर असते, आपण सगळ्यांवर लक्ष ठेवून असतो. आणि प्रत्येक मुलगी ज्या पद्धतीने आई वडिलांकडनं जाते आणि आई वडील ज्या पद्धतीने काळजी घेतात नंतरही सेम तेच आहे आपल्याकडे, सेम तेच.
नक्कीच. तुम्ही जसं सुरुवातीला सांगितलं की गोठ्यामध्येच तुमचा जन्म झाला, म्हणजे अगदी त्या पद्धतीनं तुमचं खडतर आयुष्य पुढे निघालं. पण ज्यावेळेस तुम्ही शिक्षण घेतलं, तुम्ही जवळपास अनेक वर्ष तुम्ही माईंपासून दूर होतात, कसं तुमचं सगळं शिक्षण झालेलं त्यावेळी?
माझं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे माझा सगळा शैक्षणिक खर्च जो आहे ग्रॅज्युएशनपर्यंतचा तो श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टने केला. नंतर माझं पोस्ट ग्रॅज्युएशन पतंगराव कदम प्रतिष्ठानतर्फे झालं. माझं एम एस डब्ल्यू कंप्लीट केलं मी, मास्टर ऑफ सोशल वर्क, आणि माइंडसोबतच कामाला जे आहे ती सुरुवात केली. मी ठरवलंच होतं की मला आईसोबतच काम करायचं. त्यामुळे जशी नाईन्टी सिक्सला पास आउट झाले तशी आईसोबत काम करायला लागले. त्यामुळे काही कुठे बाहेर जावं लागलं नाही म्हणा, किंवा मला बाहेरच्या अपॉर्च्युनिटीज पण आल्या की बाहेर जॉब करू शकते, मास्टर डिग्री कंप्लीट होते, पण नाही, मला माझ्या आईसोबतच काम करायचं होतं. मग त्याच पद्धतीने मी पुढे काम करत राहिले.
आणि आता पुढेही ते कार्य तसंच सुरू राहणार आहे.
तसंच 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 चालू राहणार पुढे इथे. काय
आता महिला दिनानिमित्ताने खास महिलांसाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
मी सल्ला देणारी कोण आहे?
मुळात बाईला ना काही सांगावंच लागत नाही.
किंवा <coughs> काय मार्गदर्शन कराल?
बाईला सगळं कळत असतं, बाईला सगळं माहिती असतं आणि एक दिवस हा बाईचा नाही असू शकत. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस हे बाईचे असतात. आता एक युनोनी डिक्लेअर केलंय की आठ मार्च हा जागतिक महिला दिन असावा म्हणून जगभरामध्ये तो साजरा होतोय. पण माझी स्वतःची धारणा ही आहे की बाई म्हणजे उत्सव, बाई म्हणजे महोत्सव, बाई म्हणजे सोहळा. ती जगण्याचा सोहळा करते. ती तिला मिळतं किती ह्यापेक्षा ती किती देऊ शकेल याचा विचार बाई करते. कारण मी माझ्या आईला बघितलंय तसं करताना. माझ्यासमोर सगळ्यात मोठं उदाहरण माझ्या आईचं आहे. त्यामुळे बाई खचत नाही, बाई हारत नाही, बाई कायम पुढे जात असते. म्हणून तीनशे पासष्ट दिवस वर्षाचे हे बाईचे आहेत. रोज महिला दिन असायला हवा. बायांनो, रोजचा दिवस तुमचा आहे, कायम लक्षात ठेवा.
नक्कीच तुम्हाला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही खास टॉप न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये येऊन आम्हाला खास आजच्या या दिवशी वेळ दिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
तुम्हालाही तुम्हालाही खूप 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 धन्यवाद. Thank you so much. खूप धन्यवाद.
नक्कीच. तर या खास मुलाखतीमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.